Panvel महानगरपालिका ही सात वर्षापूर्वी गठीत झालेली महानगरपालिका आहे, ज्याच्यामध्ये अत्यंत चांगलं पोटेन्शियल आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपलं राज्यघटना घालून दिलेली आहे, त्याच्यामध्ये जी प्रिन्सिपल्स दिलेले आहेत, त्या अनुषंगाने जनतेचं कल्याण, लोकाभिमुख प्रशासन याच्याबद्दल प्रशासन हे खऱ्या अर्थाने नागरिकांचे उत्तरदायित्व असतं त्यामध्ये. त्यामुळे नागरिकांची सेवा हे आमच्या दृष्टीने प्रथम प्राधान्य आहे. नागरिकांच्या सेवेसाठी लोकाभिमुख प्रशासन देणे, त्याच्यामध्ये पारदर्शकता आणणे, गतिमानता आणणे, या दृष्टीने हे प्रशासन कार्यरत राहील.
सर, मुद्दा आपला नवीन आहे जो आहे आता क करार कर बाबतीत, तर या कर बाबतीत आपण काय सांगू शकाल, नागरिकांना काय आव्हान कराल तुम्ही?
कर बाबतीमध्ये ऑलरेडी ही मला वाटतं कोर्ट केस आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. त्याच्याबद्दलचा मला संपूर्ण अभ्यास करावा लागेल. आणि त्याच वेळेस आता शिक्षक पदवीधर मतदारसंघाची आपल्याकडे आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे कुठल्या प्रकारे त्यावरती जर का मी कॉमेंट केली तर ती कदाचित त्याच्यामध्ये आचारसंहितेचा भंग होऊ नये ही महत्त्वाची असल्यामुळे यावरती मला आता मी सांगू शकणार नाही त्यावरती.
Thank you sir.
Thank you.